बकरू चालल्यात बंदरावर. आता बैसल्यात मावरा ऐकणार नाही.
चिंबोरी हात.
बावीजवळ मस्तपैकी बांगडा आणि लेपिका बसले इंदू मावशी.
आणि माती पण घेऊन येतात विकायला.
माती.
हा, आमच्या पणाताई येत आहेत, मॅडमला माती नेत आहेत.
<laughs> हो काय?
ना दिवाळीला
किल्ला बनवायला,
तिकडं चिंबोरी आहेत.
दिवाळीला
दिवाळीचा किल्ला बनवायचा आहे.
हो काय?
हो.
सालांचा प्रकल्प.
हा,
तिकडं खेकडी आहेत.
इकडं खेकडे आहेत, बांगडा आहेत.
हम्म हम्म.
ढाका चिंबोरे उघडी कर.
हे बघा, इकडे पिशव्यात घेऊन येतात माती.
<laughs>
चिंबोऱ्या
हा, ही
छोट्या मोठ्या ह्या मुलीला द्यायच्या आहे चिंबोऱ्यावर.
पगावल्यांची चिंबोरी ना. आणि हे चालल्यात मच्छीला, हे का धंद्याला चालल्यात होडीवर.
आणि ते जातात का ना माती घेऊन.
होडी आता जातीन, रात्री 9-10 वाजेपर्यंत येतील.
ती येत वाटत.
तर आम्ही आज बांगरं आणि कुप सुका आणल्या तिका आणि सुकाट
बघ कुठं आणि
आणि सुकी मंदीला पण
50
ढोम्या आहेत, ढोम्या सुकी
आता मी घरात नाही, मग आई तुझ्याशी म्हणून दोन खेपा आणताय.
आणि सुकट. तर राहिल्या
गो माझी डोम्या
वरलच्या गावात.
सुक बांगड सुक खारं बांगड
बांगडं घ्या बांगडं, खरे बांगर. <laughs>
मग गो सुकट मांडीला.
लोकांची भात जोरणी चालू आहे. आता संध्याकाळचं
हा मांडीला डोम्या सुकट खारं बांगड डोम्या 50 पाव.
किती वाजले ते पण. हा मग लाईक भेटतील मला बघून तुझ्या.
भाजून खायला मस्त ना खारं बांगरं.
मी मच्छी नाही हो खात, भाजलेली सुकट,
3 बांगडे द्यायचं, 3
भाजलेली सुकट आणि ह्या खारा सुकट भाजते, नाही तर
झालं झालं 50चं.
हो का?
पापडाची भाकरी खाते.
नाही
हा,
100चं 6.
कामावर का पापडच नेते तलून.
50 5 ना.
मस्त
तिला कधी मध्ये फ्रीज मध्ये ठेवले असते ना, फ्रीज जवळ पण कोण नाही दिसत. पोटलिनीची आहे का काय माहिती.
एकटीच राहतं काय?
नाही, सगळी राहतात.
हम्म.
आत्यास पण आता लांब आहे, तिची आहे फ्रीज.
ती चार कोण घेताय?
हम्म.
नको घ्यायचे.
नको ठेव मग.
चल बाबा.
आयच्या काय सांगतो, काटेला नको, दोनका दोनका काय पाव किलो.
मग
चांगलंपणे आधी सांग.
70 रुपये
50 ने दे.
खरा जास्त पण
सांगता काटेला नको टाकू. शिवाय ठेव काय
नको बा.
हो, त्याला जमत नाही त्या पोरांना माझ्या.
मुंबईच पाठवताव काय?
हो हो वा. आता ही माझ्या वैभव येईल आता उद्या परवा. टाक नवल्या चांगलंपणी सांग बाई.
जा पैसे
तू आधी चांगलंपणी सांग,
दे 70 रुपये.
मग नको काय ते
50 देता.
होय. ते पैसे द्यायचे होते पण मासली तुझ्या नेशी 50 रुपये मायताला गेलो होतो काम कुठं राहुल्या 100 दिलं तिने माझे तिकीट काढा तर 50 यायचे, ते 50 येऊन दिला मग.
नको 50 ती
गाय मग 70 रुपये पाव किलो दिली.
जाय घरी दे.
पैसा
दिला पैसे.
इथं चुलीच्या लाकरांच्या गोयल्याची तयारी चालली.
खारं बांगडं ढोमे
काय पाहिजे तुम्हाला?
ते बाबू जवळ
मच्छी घेताव काय? हो काय? आता मस्तपैकी भात पाकरा बैसल्यात.
अशा प्रकारे मस्तपैकी संध्याकाळचा निंबार, ऊन कमी झाल्यावर लोक कामा हुडकत असतात. खला सारवणा, पाकुरणा, भात जोरणा.
अरे बांगरं.
मावशी बरे आहेत ना?
आता इकडे पण किलो आहे.
हो.
आणि मांडीला कशी?
50 रुपये.
मांडीला पण
सुकट मांदीला बांगर ढोम्या मांदीला.
कुपा पण आहे.
घे कुपा आहे घे. नको. अंगावर होईल तुपा.
अंगावर तुपा होईल.
नरुबा चांगला वजन नाही केला चाल. टाका वजन टाक.
भर तू भर भरी.
होय गं. टाक यांच्यावर काय पण करत. हा उंची आहेत ग बाय.
नाही बाबा,
उंचीच आहेत.
तू एखादा नाही ते बेसात ढोम्या खणखणीत बघ.
उंची आहेत की.
नाही बघ ही बघ ही बघ खणखणीत आहे.
भरीव नाही हो. काय मग हे 100 रुपये. मग सुट्टीचं किती?
240, 120 रुपये ना पाव किलो, 240 आणि महावऱ्याचं 50. ते झाले 10 कमी 300 आणि हे 10 कमी 400 ना.
मग एकूण आता होत हे सगळं किती होते?
नवीनच मस्तपैकी कोंबड्यांचं कुरकुंड बनवल्यात आणि आता चुलीसाठी लाकरा.
तुला सुका घेऊन आले कुठनं मांडेला पण.
आमच्या लांब नोट तरी कुणाची आहे? लोक खाऊन नको बाबू पण बघ आधी. एक नोटी हो 10 रुपये.
हो काय?
आम्हाला मुश्किल
मांदीला ढोम्या सुकट खारं बांगडं
आहे चांगलं आहे खारे वांगरं.
चट कवपट.
काय तिचं नाव?
आम्ही बघतो व्हिडिओ. तसं नाही करायचं आहे.
हम्म.
तेच बोलते ते पटपट आम्हाला
पण तू तर बोल ऐकून दे.
मी काय बोलू?
काल तर
मला काय, मी काय बोलण्यासारखी आहे? मला काय समजतं? तूच देणार आहे तुझा माल.
पण तू बोल.
मी काय बोलू?
मनू लपून राहिले.
म्हणून समोर
चुकीचं लपून ठेव 30 रुपये.
नाही असं तिला काय करते म्हणून फोटो
माव ये ये तू व्हिडिओ मध्ये येशील. एक असा असा के बोलून काय फोटो.
हायमन हायमन हायमन
पाचशे.
हाय कर, हाय कर.
ये आता ह्याचा पोर हा नाही.
300 देतो.
लाजते ती.
300 जोडी 250 तन देशील.
कुपाय. कुपाय तो
काय ना
सुरमई नाही, कुपाय.
खूप तू बोल.
हा कुपाच आहे ते. आपल्याला पाहिजे.
कुपा हा ना.
हो.
त्याचं मन आहे ना, मग घेऊन.
चांगलं होतं.
कसा दिलास मावशी?
300 बोलले तुला जोडी.
काय 300 रुपये?
नक्की 400 तर हो.
100 रुपयाला एक दे. मग हा 100 कुपा हा बघ, या पोरीच्या अंगा एवढा आम्ही आणला होता भाऊच्या धक्क्यावरून 100 रुपयाला.
हो, ओला 50-50 रुपये ते ओला होता.
मग खरं नाही सांगत, शपथ संध्याकाळच्या बाऱ्याला सांगताय,
आणि काय बोलते बाबूला
ए
खोटं नाही सांगत.
विचार, 250 रुपयाला मी आणला देवीत.
हा खारा तुम्ही आणला असेल मग नाही, आम्ही
कांद्याला ना खारा नाही, गोराच आणला.
हा बघ,
100 रुपयाला आणलेला.
देवीत मावरात ना किती दिवस 5
एवढा मिळतो दिव्याला 50
आम्ही देवीत
बांगडे 100 रुपयाचं
रुपयाला एक.
एक दे चल 100 रुपयाला
देवी गेलं नी 5 बांगडे 100 रुपयाचं
देतेस का बा?
ते असून घे बाबू, घेता आहे
खाल्लं.
एक घे.
आम्हाला नको.
एक घे.
गौरान
50 रुपये 60 रुपये येतं ना.
100 रुपयाचा 50
नाही,
बोल नरव्या.
देतेस काय?
किती सांगते तर?
गौरान नाही बा,
<laughs>
100 रुपयाचा
ए मांदेला बघ.
100ला पण दे नाही एक.
ए तसं कसं नाही काय 100 रुपयाच्या खणक्या होतील ह्या?
मी म्हणतो 60 रुपयाला
नाही सगळ्यात पैसा असा पुसून
मांदेला मांदेला कसे आहेत?
घेस बाई.
ये म्हणू घे.
म्हणून
ए
हा हातात घेणे फोटो काढ.
हा,
<laughs>
फोटो दादा फोटो.
तर दादाला हाय कर, दादाला हाय कर.
आणि बाय बाय कर दादाला.
म्हणून हे बघा कुपा कुपा धरला हातात.
आम्ही बघतो रोज व्हिडिओ मुंबईला.
बेस बोल.
<laughs>
काय गं?
माझा तो फोटो पण टाकला त्यांनी युट्यूबला हो मावशी द्या.
हे मावशी 100 रुपये बरोबर आहे, देतो एक.
आहे ना वाशीच्या बंदरावर काढलेला
आणि हे कसे आहेत?
हा.
चांगला आहे.
युट्यूबला टाकला तो मावशी हाय करा.
तुमचं माझा रंग 150 रुपये द्या.
100 रुपये जाऊन दे.
नाही 150.
ना ए तर
नाही धर नाव घे. आणि हे कसं आहेत?
100 रुपये द्या.
30 70 रुपये पाव किलो,
बरं, 70 रुपये पाव.
50 रुपयांनी दिला पाव.
50 रुपयाची घे बा, 50 रुपयाची घे, चांगली आहे.
खारी नाही ना का खारी
नाही बा, खारी नाही बाई.
मध्ये पाव किलो दे आणि सुकट दे पाव किलो. दारू ना घे अंदा सुक जाणं सुपक तिथे बाचक्यावर आहे, बाचक्यावर आहे.
बारीक नको पाहिजे, सुकट जाडी आहे. बांगडं कसं आहे ते? बांगडं
कालची कोणती सुकवणी
बांगडा 50.
चल मला जाऊ दे,
ते ढोमे आहेत.
चांगलं लागतं
तांबे
सुकू आहे
बांगडं, चांगलं लागतं.
हो.
कापायच्या खणक्या करायच्या, सुकवायच्या.
नाही तर काय. मांडेला येते आणि भुसा बघ किती आहे.
बांगडे घेते का?
मला पाहिजे आज
आता सुकवशील.
खारे खारे बांगडे
मावशीने ढोमे आणली वाटतं परत.
बाबूला घे आणि मला दे पाव किलो.
नाही, ते चांगला रस्सा छान होतो नुसतं ह्याच्यात करत.
हे नरव्या मला मांदेला तिथं
मला मांडीलाच दे,
चला घ्या आता.
ढोमी नको
नको माहिती आहे, सगळी पोकळ आहेत ती का
म्हणून
म्हणून आम्ही घेतच नाही.
अजून आम्ही खूप आणला नाही.
भरीव नाही काय नाही.
म्हणजे तर ते उद्या इथे येतो ना, उद्या काय येणार आहे?
उद्या येशील?
ते नरू असं पैसा नाही ते आले.
ते काय पडतंय?
आता आज त्या पैशांच्या साठी आलोय.
मग वरच्या वरीला भेटतात.
येशी पण आहे पाऊण किलोचं, पाऊण किलोचं येशी पण आहे.
मागं आम्ही आलो होतो श्रावण महिन्यात, एवढी मांदेल मरत होती तिकडं वाशीच्या बंदरावर जाम.
बस
त्या दिवशी कुणीतरी सांगितलं मुशा आले होते विहिरीजवळ
पाऊण किलोचं पैसे तुझ्याजवळ पण आहे. दोन देतात.
मुशा आमच्याच गावात होत्या आलेल्या.
हो ना, त्या दिवशी पण तू व्हिडिओ टाकली होती.
हा.
आम्ही रोज बघतो तुझे व्हिडिओ.
आमचा आर्यन, आमच्या पोरगाला.
तो व्हिडिओ बघत असतो तुझ्यासारखा.
मी पण बघते रोज.
हो काय?
मांदेला पण घे तू, मांदेला पण घे, मांदेला चांगले सुकून ठेव, चांगलेच मांदेला.
बोल काय तो.
150 रुपये.
हे अर्धा किलो घेते का ग?
नाही, तू ठेव.
ये यशोदाला पाहिजे तर घे.
ठेव मग हा ठेव.
आणि हे हे घेते का खारं बांगडं? कापून मस्त होते. होय.
हे कितीची?
का?
कठीण कठीण घे.
नरुमावशी टा तारगुडा इकडं असा असा हलताय मी टाकला लगेच.
सुकून
हे मावशी, हे कसं देते?
50 रुपयाचं किती?
सुकट दे पाव किलो.
50 रुपयाचे 3 बाबू, मग 100 रुपयाचं घे.
हो, तुम्ही कुठे गेलेले आहात?
100 रुपयाचं घे, कठीण कठीण घे ना, मग सुकं झाले होते.
तो एक ही आहे ना, तो तो टाकतो.
घेते
होय काय? हो, मग नाही खा, बायको म्हणतो ना मी ना खायत.
याच्यासारखा युट्यूब.
मग तू घे, 50च घेते.
काय त्याचं नाव?
देते ते.
कुठला आहे?
तो तिथला नाही का, आंबे आंबे आंबेवली आंबेवली.
चार करून दे.
मग नको घेऊ.
तू खा.
कशाला घेते?
माझ्या घरी बाजून केली.
मग घरी बांधून मग घेऊ नको, ठेव.
हौस म्हणून.
ए, पिशवी आण जा.
पिशवी कुठं नाही, इथं घोटाळा घे आणि
ते आपल्या घरातून आण. हे मला चार सुक.
बरे आहेत ना?
आमचं येऊन येऊन आम्ही पण कधी गेलो का त्या या तुम्ही.
आहे म्हणा. कसे आहात? बरे आहात ना?
हे दिसत असतील आपल्या व्हिडिओतून तुम्हाला.
हा, दिसतात बरेच जण खालच्या लोक लय दिसतात.
हा, जिथं घुसतात ना पवार.
पवारांच्या इथं स्टेशन.
मावशी आली आहे मांदीला घेऊन आज. मांदीला कशी किलो आहे?
ते मावशीला कालच सांगितलं घेऊन ये Haridas.
180
पाव किलो का?
किती झाला?
या 280 रुपये.
पाव किलो.
किलो.
60.
150 रुपयाला एक म्हणतो.
हे बघ.
सुकार घेते ना.
भोपळाने करकंद आहेत ना?
दिला आता 150 रुपये.
करांदे
करांदे.
वहिनीचं ध्यान नेलं होतं.
वहिनीला मग देत ना मावशी.
वहिनी आता नाही ना चटणी चालू करणार?
कुणाचा फोटो बाबू चाय.
कोरा चहा. चहा आणलाय आपल्या सबस्क्रायबर्सच्या घरचा चहा.
मग तिथं नाही काय घ्यायचं?
ऐसं आपलं सबस्क्रायबर भेटलं की मस्त छान वाटतं.
वर येऊ काय? उपा बघायला गेली होती तर घेत होती. आ? तू बघायला गेली होती, कुठली कोली आली होती नरू अशी माहिती नाही ना.
आहेत ना ते का किती आहेत ना वरलगाव ते का किती मस्त दिसतंय संध्याकाळचं वातावरण. ही आपली मस्त गावची चूल, पाणी तापत ठेवलाय. वाऱ्याने इजाय नको म्हणून हे लाद्या उभ्या केल्यात. मस्तपैकी सारवलेलं आहे शेणाने आणि आता एक पिरा मांडलाय.
मला झारला दिवाळीची साफसफाई केली हो वाटतं. दिवाळीची धावपळ चाललंय. बेसाव ना.
हो बा. हा. माझी कांबारच हे.
तर आता वरळ गावची भली मोठी डाक चढून चालल्या वरळच्या बौद्धवाडीत चालल्या. आईला आवाज दिलो. ऐक ना, वरळ गाव देखा किती मस्त दिसते. संध्याकाळचं वातावरण आणि एकदम शांतता. चेतवन नगर वरळ आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. देखूया कोण कोण आहे वाडीत, स्वागत करावं. तरी वरळ गावची बौद्धवाडी. घरा फक्त 2-3च चालू आहेत त्यांचा या एक, आणि इकडं पूर्ण रान आहे. त्यानंतर ता एक घर चालू आहे निळ्या कलरचा, बाकी सगळी घरा बंद. वाडींचा या घर देखा एकदम जुन्या पद्धतीचा घर आहे. मस्तपैकी जुनीच खाट आहे आता, पण कोण नाही रेत वाटतं आता सध्या, मुंबईला गेलं असतील. आणि हे जुनं खांब, कौलारू घर, सगळं वासं पण लाकडी. ही जुनी खिडकी, जुनी मात्याची भिंत आणि जुनंच दरवाजा. दोन रूम आहेत. बौलं पण आहे ते का, हे बौलो सामान ठेवलं आणि सामान अडकावायला खुटं पण आहे. मस्त घर आहे, मोठा घर आहे, त्या कालांचो राजवाडो. बौद्धवाडीत येऊसाठी एक रोड आहे मस्तपैकी, वरळच्या गावात पण जातं. बौद्धवाडीला
पाण्याची टाकी पण आहे.
चेतवन नगर पण बोलतात, चेतवन नगर वरळ. टाक्यावरच्या शेजारात जातं हे रस्तो. आणि मी पहिल्यांदा जायले या रस्त्याने चालत आईच्यासोबत, नाही तर ती कुर्शीच रिटर्न. इकडे पूर्ण रान आहे, झाडा झुडपात फक्त. तिकडं टाकी ते काय पाणी वाहते.
ते बघा, संध्याकाळ झाले. हे देखा, आम्ही आता बाहेर पडलो टाकीवर, टाकी ऐकूनच्या शेजारात वरल गावच्या. आणि इथनं कुंबले गाव पण मस्त दिसतंय. यो देखा, संध्याकाळचं थोडंसं कालोख कालोख पडत चाललंय, त्यामुळे दिसतंय नाही. आता मस्तपैकी एक बंगलो तयार होते.
हो मिस्त्र्यानो, हो मिस्त्र्यानो, या मंदिरा.
मच्छी घ्या मच्छी.
हो
बसलं होते निवांत. हे चाललं दूध गाय पाजून वाटतं.
मांदीला ढोम्या सुकट सुरेखा बाय,
हा असा का हातारला होता का? पाऊस येणार आहे?
सुरेखा
नाही यायचा आता.
मांदीला ढोम्या सुकट खारं बांगर 120.
पावसाची भीती वाटते म्हणून मावशी तयारी करते.
मग एवढी म्हणजे तुझी इतके येणार सगळ्यांना.
वरचं 20 कशाला?
120 वरचं 20 म्हणा आणि 400 त्यांना.
हा
काय तरी 100 तरी पाव.
बरोबर.
तू करतो गेली
हा शेडगे मामांचा घर काय
हो, काय वाला पण काय मच्छी आणले
नवीन ना बांगरा आहेत खार.
नाही.
कसं?
नको आताच घेतली चाय चंद्रबा, नको आताच घेतली चहा. इथे घेतली नाही बाबा, चहा आता घेत नाही दोघं.
ढोरा.
अरे सुरेखा सुकट
हे ऐकायच नाही. हे हे देखताल मला ते.
आणि तो काय
उपा
120.
शेता बऱ्यापैकी कापून झालेली दिसतात. इकडं आहे इकतंय. तुमचं घर एवढ्या रानात आहे,
50 3 3.
50चा
मग
तुमचं घर एवढ्या रानात आहे, भीती नाही वाटत तुम्हाला?
काय आधीच नाही घरी गावात
हो काय? जय सद्गुरू.
आपल्या आपल्या 1-2 वर्ष आधी बसलोय. 50
उद्या पाव किलो. हे काय कुपन हा
एक कुपन होय बांगडा.
मांड्याला कशी?
दोन्ही पण 50.
अंश, Diwaliची सुट्टी पडली ना, मग काय आता मज्जाच मज्जा.
मज्जाच मजा मजा.
चांगलं नरू असं पोरगा काय तो.
बाकी माझा आवडेल तीच खाईन ना, बारीक आहे.
आज मामी का नांदे सुकट आले मला देवाना सुकट उपासना त्या कोड्यासाठी आला.
संध्याकाळची अगरबत्ती लागली मस्तपैकी. आलो आमच्या गावच्या बस स्टॉपवर थोपल्या.
इथे बसता कोण मुलं बाळं किती आहेत ती बघा लोकांनो. अशा आमच्या कॉलनी.
सगळे म्हावरा ऐकणार नाही येतात या गाड्यानी. ही गाडी आता वस्तीला राहणार आणि सकाळची 6:15ला तल्याला जाणार. रात्रीचा 8 वाजल्यात. सगळे म्हावरावाले येतात ना, त्यांची पोरा आमच्या आईने काहीतरी खावं आणलं असेल म्हणून धावत पळत येतात. <laughs> आम्ही पण ऐसच बारीक असताना आम्ही पण ऐसच येऊचो.